SDM साहेब, जसं आज शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललं होतं, परंतु पोलीस प्रशासनानं थांबवलं आणि ते इथंच थांबले देवमूर्तीच्या इथं रस्त्यांवर. जवळपास 9 तासांपासून शेतकरी आणि महिला भगिनी रस्त्यावर होत्या. नेमकं तुम्ही 3-4 वेळेस त्यांची भेट घेऊन आंदोलनकर्त्यांची काय चर्चा झाली आणि काय गोष्टींवर त्यांनी आता माघार घेण्याचं ठरवलेलं आहे?
आज जालना नांदेड महामार्गच्या बाबतीमध्ये श्री दिलीप राठी यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, विविध मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, रास्त मूल्यांकनाच्या, सर्वोच्च खरेदी खताच्या, त्याच्यानंतर सानुग्रह अनुदानाच्या, या विविध मागण्याच्या अनुषंगाने साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. प्रशासनाचं पण पूर्ण यामध्ये सहकार्य आहे. आपले जे आमदार साहेब आहेत श्री अर्जुन खोतकर साहेब, ते पण शासन स्तरावर त्याचा पाठपुरावा घेत आहेत. आंदोलनाच्या अनुषंगाने प्रशासन देखील सकारात्मक असून उद्या त्या मागण्याच्या अनुषंगानेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक देखील आयोजित करण्यात आली आहे व त्यातून नक्कीच काहीतरी त्याच्यावर शेतकऱ्यांना समर्पक असा मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि शासन स्तरावर जी आंदोलकांची जी मागणी आहे किंवा भूमिका आहे ती मांडण्याची आपण त्या ठिकाणी तयारी दर्शवलेली आहे. धन्यवाद.
अभिमन्यू दादा, भाऊ याच्यामध्ये अर्जुनराव खोतकर सुरुवातीपासून प्रयत्न करत आलेले आहेत आणि आज देखील त्यांनी कंटिन्यू फॉलोअपमध्ये होते आंदोलनकर्त्यांचा. नेमकं काय त्यांनी प्रयत्न केले, काय चर्चा झाली ते सांगाल?
जालना नांदेड समृद्धीबाधित शेतकऱ्यांचं आज जे टोकाचं पाऊल आज ज्यांनी उचललं त्यासाठी मला वाटतं जवळपास 170 दिवस आंदोलनाला झालेले आहेत आणि 170 दिवस आंदोलन चालतं हे शासनासाठी पण आणि प्रशासनासाठी सुद्धा हे काय फार अभिमानाची गोष्ट नाही आहे. खोतकर साहेब सुरुवातीपासूनच आंदोलकांच्या बरोबर आणि शासनाच्या बरोबर एक दुवा म्हणून त्यांनी त्यांची भूमिका निभावलेली आहे, हे काय मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आजसुद्धा खोतकर साहेब सकाळी महसूल मंत्र्यांना बावनकुळे साहेबांना भेटले. बावनकुळे साहेबांच्या बरोबर DM मॅडमचं त्यांनी आपल्या ज्या मित्तल मॅडम आहेत, कलेक्टर मॅडम, त्यांचं बोलणं करून दिलं आणि आता SDM साहेब स्वतः इथं आलेले आहेत आणि मी सुद्धा मुंबईहून थेट इथंच आलेलो आहे. उद्या संध्याकाळी 5 वाजता एक मीटिंग आयोजित आयोजित केलेली आहे. त्या मीटिंगमध्ये अशी आशा आहे की सकारात्मक काहीतरी मार्ग निघेल. आमची भूमिका तेच आहे आणि खोतकर साहेबांची भूमिका आधीपासून हीच राहिलेली आहे की शासनाने काही जरी निर्णय घेतला तरी एक सुद्धा दगड इथं आम्ही पडू देणार नाही. आमदार म्हणून हे स्वतः आंदोलकांच्या सोबत इथं उपोषणाला बसतील अशी भूमिका स्वतः खोतकर साहेबांची होती. म्हणून आम्ही आंदोलकांसोबतच आज सुद्धा आहोत, काल सुद्धा होतो आणि उद्या सुद्धा राहणार आहोत, यात तीळ मात्र काही शंका नाही.